हॅलो, मी आज तुम्हाला सिंह, मगर आणि हत्ती यांची गोष्ट सांगणार आहे. एकदा एक जंगल होतं. त्या जंगलात सिंह सिंह राहत होता. तर एकदा तो शिकार तर आपल्या गुफेच्या बाहेर बसलेला होता. तिथेच हत्तीला खूप तहान लागली होती, म्हणून तो पाण्याचे शोधत इकडे तिकडे फिरत होता. तेवढ्यात त्याला एक हरीण दिसलं. हरीणला तो म्हणतो की मला खूप तहान लागली आहे, तर मी पाण्याच्या शोधात इकडे तिकडे फिरतोय, तुला कोणती जागा माहिती असेल तर सांग. तर मग हरीण म्हणतो की इथेच थोडी दुरीवर एक झील आहे, तू तिथे जाऊन पाणी पी. तर मग तो झीलपाशी जातो, थोडंसं पाणी पितो, पण तिथे असतो मगर. तर मगर लगेच झीलच्या बाहेर येतो आणि हत्तीला हमला करतो, पण हत्ती पण चतुर होता म्हणून तो वाचला. तर मग तर मग एकदाच हत्ती म्हणतो की अरे, तू तर मला पाणी पण नाही पिऊ दिलंस आणि आज तू माझ्यावर हमला पण केलास, मी याचा बदला घेऊन जाईन, म्हणजे घेणार. तर मग मगर म्हणतो की एक हत्ती माझ्याशी बदला घेणार. तर मग हत्तीला तसंच राहावं लागलं. मग शेवटी परत वाटेत तोच हरीण दिसला ज्याने झीलचं पत्ता सांगितलं होता. तर मग हरीण विचारलं की अरे, काय झालं हत्ती दादा, तुला पाणी मिळालं की नाही? हत्ती म्हटलं, अरे नाही यार, तिथे मगर होता म्हणून मी पाणी पिऊ शकलो नाही आणि आज त्यांनी माझ्यावर हमला केला. तर मग हरीण म्हटलं, मी तर तुला आधीच सांगितलं होतं की तुझ्या घरी जा, त्याचं तुझ्या घरीच्या जवळ एक नदी आहे, तिथे जाऊन पाणी पी. तो मगर कोणालाही घाबरत नाही आणि ना कोणाला पाणी पिऊ देतो. आणि पण हत्ती म्हणतो, नाही यार, आता मी नाही राहणार घरी, मी रागात तर बोलून आलो आहे, पण आता मी बदला कसं घेणार? तर मग हरीण म्हणतो की हे बघ, आपल्यापैकी तर कोणीही त्या मगरचा सामना करू नाही शकणार, पण या जंगलात मगरचा सामना फक्त सिंह कस करू शकतो. आणि मग तू सिंह महाराजांकडे जा आणि त्यांना सांग असं असं झालं करून, पण तुला असं काय बोलावं लागेल जेणेकरून ते मदतीशी तयार होऊन जाईल. तर मग हत्ती म्हटलं, ठीक आहे, पण मला त्यांच्या गुफेत रस्ता सांग. तर मग तो म्हणतो की सरळ जा आधी, मग लेफ्टकडे वर, मग राईटकडे वर, तिथेच दुरीला सिंहाची गुफा आहे. मग तो सिंह महाराजांकडे जातो. तर सिंह आधी विचारतो की अरे, कोण आहेस तू, कुठून आलास? तर मग हत्ती म्हणतो, मी जवळच्या जंगलातून आलो आहे महाराज, मी झीलवर पाणी पिण्यासाठी गेलो होतो आणि तिथे मगरांनी हमला केला. तो म्हणत होता की मी कोणत्याही सिंह महाराजांना घाबरत नाही. तर मग हे ऐकून सिंह महाराजांना खूप जास्त राग आला. तो म्हटलं की मी बिचारा नादान समजून त्याला सोडत होतो, पण आता नाही, आता त्याला धडे शिकवणं गरजेचं आहे.
तर आता तू कुठेही जाऊ नको, आपण त्याची आधी शिकार करूया. मग तो ते दोघं प्लॅन तयार करतात आणि नदी प झीलपाशी हत्ती परत गेला पाणी पिण्यासाठी. पण यावेळी हत्तीने आपले शून्य सिंहाकडे ढकललं. तर मग सिंह महाराज म्हणाले की अरे तू काय, तू कोणत्याही सिंह महाराजांना नाही घाबरत, तर मग गुन्ह्याचे कर दोन. तर मग मगर म्हणतो, नाही नाही महाराज, मी तर तुमच्या छोटासा सेवक आहे आणि तुम्ही जंगलाचे प्राण्याचे राजा आहात, मला सोडून द्या आणि जल आणि मला झीलच्या आत जाऊ द्या. सिंह महाराज म्हणते, हो का, झीलमध्ये जाऊ देऊ ते, जेणेकरून तू पाणी नको पिऊ द्यायला पाहिजे प्राण्यांना आणि तू त्यांची शिकार करशील. पण पण इकडे सिंह सिंह महाराज म्हणतात, हत्ती तू तुझा निर्णय तू जरा एक हो की तुला घेऊ पाहिजे. मग सिंह थोडा वेळ विचार करत आला, हत्ती थोडा वेळ विचार करत आला. तर मग हत्ती म्हटलं, मला याचा दया येते म्हणून आपण याला सोडूया. तर मग सिंह महाराज म्हणतात, ठीक आहे, पण तू आजपासून नदीमध्ये राहशील, कारण दुसरे पण मगरमच्छ असतात शिकारचे वाट बघण्यावाले. मग ते दोन्ही मगरला नदीमध्ये सोडतात. तर सिंह सिंहाच्या चतुराईमुळे आणि हत्तीच्या चतुराईमुळे हत्तीचे प्राण वाचले. अशी होती सिंह, हत्ती आणि मगर याची गोष्ट. बाय.